या कैकईना पंडित जर्जर केले, राम वनवासाला गेले. या कैकईना पंडित जर्जर केले, राम वनवासाला गेले. वनी कशाची आंघोळ, वनी कशाची आंघोळ, घरी तांब्याचे गंगाळ, घरी तांब्याचे गंगाळ. या कैकईना पंडित जर्जर केले, राम वनवासाला गेले. या कैकईना पंडित जर्जर केले, राम वनवासाला गेले. वनी कशाची सवळे, वनी कशाचे सवळे, घरी पीतांबर पिवळे, घरी पीतांबर पिवळे. या कैकईना पंडित जर्जर केले, राम वनवासाला गेले. या कैकईना पंडित जर्जर केले, राम वनवासाला गेले. वनी कशाचा कांदा मुळा, वनी कशाचा कांदा मुळा, घरी जेवण तीन येळा, घरी जेवण तीन येळा. या कैकईना पंडित जर्जर केले, राम वनवासाला गेले. या कैकईना पंडित जर्जर केले, राम वनवासाला गेले. या कैकईच्या मनी, कैकईच्या मनी, राम वनाला पाठवा, भरत गादीवर बसवा.
या
राम वनाला पाठवा, भरत गादीवर बसवा. या कैकईच्या पंडित जर्जर केले, राम वनवासाला गेले. या कैकईना पंडित जर्जर केले, राम वनवासाला गेले.